साहेब एक मिनिट. आता आता
सिद्धी शिंदे केंदूर,
मारती मारती पंच चांगले दे.
केंदूरची ही वाघीण. संतोष आबा शिंदे आहेत का?
चला या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, गेली तीन दिवस बरं का, शांतता राखा. गेली तीन दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा चाललेली आहे. म्हणून महाराष्ट्रात कुस्तीचा काय खेळ झाला ते आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. ते प्रेक्षकांच्या मुळं सुद्धा झाला. त्या मॅटवरती येऊन सगळी उभी राहिली, काम नीट करता नाही आलं. नुसता पंचांचा दोष नाही, त्यांचा सुद्धा दोष आहे. कुस्तीचं दोन्ही कुस्तीचं बक्षीस दिल्याशिवाय कुणी आत यायचं नाही. मुलींचं बक्षीस महिलांच्या हस्ते दिलं जाईल, मुलांचं बक्षीस पुरुषांच्या हस्ते दिलं जाईल. याची सगळ्यांनी भरत सेठ प्रसंगी नोंद घ्यायची. चला
आणि कुस्तीला प्रारंभ. महिला ओपन. सौ रेखाताई मंगलदास बांदल, माजी जिल्हा परिषद सदस्य, कैलासवासी पैलवान चांगदेवबाबा हुलगुंडेच्या स्मरणात मानाची चांदीची गदा दरवर्षी. सौ केशरताई सदांना पवार, माजी अध्यक्षा कात्रज दूध संघ पुणे यांच्याकडून स्कूटी गाडी आणि सौ शालंताई अशोक भोसुरे, उपसरपंच केंदूर, रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा. प्रथम क्रमांकाला आणि उपविजेतेला राजेंद्र भगवानराव साकोरे पाटील, उद्योजक गोल्डन मॅन चंदनगर यांच्याकडून रोख रक्कम नऊ हजार एकशे अकरा.
सर धन्यवाद सर.
कुस्ती
अतिशय सुंदर पद्धतीनं या तालुक्यातल्या या दोन रणरागिणी दादा पाटील अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी कुस्ती करतात. गेल्या वर्षी अतिशय सुंदर या मुलींनी सुद्धा कुस्ती त्या ठिकाणी केल्या होत्या. यंदा संधी त्यांना मिळालेली आहे.
ओ वा, सिद्धी शिंदे, जिद्दीनं लढणारी सिद्धी आणि प्रतीक्षा ढमढेरे. टिकी टक्कर, दोन वाघिणी दोन शेरणी. ओ समोर नाकडी, समोर नाकडी, बल्ले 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 बल्ले, तुफानी. वा, काय डाव मारला पहा. पंचाचा निर्णय. बोल बजरंग बली की
जय. महिला भगिनींना विनंती आहे, नाव घ्या, लावू नका, पटकन आखाड्यात या. चला मला निकाल घे, निकाल घे इथं. महिला भगिनींना फक्त रस्ता करून द्या याला. सरपंच आले का?
Shreyas Solkar red costume, Kiran Pawar blue costume open.